मुसळे. सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर रविवारी माझी एक असंग्रहित कथा आपल्यासमोर ठेवत असतो. आजही अशीच एक कथा मी घेऊन आलेलो आहे, पण आता ह्या कथा सांगण्याच्या वेळामध्ये मी मात्र बदल केलेला आहे. माझ्या काही कथा ह्या दीर्घ असल्यासारख्या असतात आणि त्यामुळे आत्तापर्यंत ज्या कथा मी कथन केल्या त्या साधारणतः अर्ध्या तासापेक्षाही कधीकधी जास्त किंवा अर्ध्या तासापर्यंत चालणाऱ्या असत. आता मात्र मी या बाबतीत असं ठरवलं की साधारणतः त्या कथेचा जो सार आहे तो महत्त्वाचा सार आपल्याला श्रोत्यांसमोर मांडता आला पाहिजे, म्हणून प्रत्येक कथा ही मी दहा मिनिटाच्या आत संपवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या दृष्टीने फारशी लांबण न लावता मी या कथेला सुरुवात करतो आहे. या कथेचं नाव आहे भाकर आणि अस्मितादर्शच्या दलित स्त्री विशेषांकात एकोणीसशे एक्क्याऐंशी साली ही कथा प्रकाशित झालेली होती. तर मित्रांनो, कथा अशा पद्धतीने आहे. गिरजाने मातीचं टोपलं भरलं आणि उचलून केशेच्या डोक्यावर द्यायचं, तर केशा म्हणला, मा आता नाही गड्या मी नेत, मले लय भूक लागली, तू काऊन त्रास द्याली व. पण गिरजानं त्याले विनवलं की बाबा एवढी एवढं एक टोपलं नेऊन टाक आणि मग तू आला की मी तुले घेऊन जातो झाडाखाली, मग तू भाकर खाय, मी पाणी पितो, चालते ना? तर तो म्हणाला हो चालते. आणि मग तो टोपलं घेऊन गेला. धरणाची भिंत फार दूर होती. सरकारने गेल्या दोन वर्षापासून सतत पाऊस नसल्यामुळे यावर्षी सुद्धा सरकारी कामं काढली होती आणि लोकांना खायला प्यायला मिळालं पाहिजेत या दृष्टीने या कामात सरकार अन्न सुद्धा धान्य सुद्धा देत होतं. तर गिरजा केशाला घेऊन हे काम करत होती. केशाचा बाप मात्र घरी होता. तोही मोठा अफाट विचित्र असा स्वभावाचा माणूस. त्याने काय केलं की एका सोयऱ्याने सोयऱ्याकडून घेतलेले पैसे तो मागू लागला, म्हणून मग अफाटपणे त्याने स्वतःचं ऑपरेशन करून घेतलं आणि त्या ऑपरेशनच्या मिळणाऱ्या पैशातून त्या सोयऱ्याचे पैसे देऊन टाकते. वास्तविक चार वर्षाआधी गिरजाचंच ऑपरेशन झालं होतं कुटुंब नियोजनाचं, याला त्याची काही गरज नव्हती, पण हा असा माणूस विचित्र आहे, त्यामुळे तो आज कामावर नाही, आज म्हणजे अनेक दिवसापासून कामावर नाही, तो आराम करतोय घरी.
गिरजाच्या मजुरीवर कसं तरी भागते. गिरजा, दोन लेकरं, वशा केशा, तर नवरा खाणारा आहेत खाऊ. सकाळी तिनं पाच भाकरी केल्या होत्या, त्यातली दीड केशाला दिली आणि दीड वशाला दिली, आणि तरी पण त्यांच्यासाठी अर्धी अर्धी भाकर दुपारच्या सारखी ठेवली आणि एका भाकरीतली अर्धी भाकर नवऱ्याला दिली, अर्धी तिनं खाल्ली. अशा पद्धतीनं पाणी पिऊनच दिवस काढण्याची परिस्थिती तिच्यावर आलेली आहे. केशा परत आला, टोपलं फेकलं, चाल मा म्हणत तो झाडाखाली आला. त्यानं जिथं त्याची भाकर पुरून ठेवलेली होती कुत्र्यापासून ती राख राखली जावी म्हणून, त्या ठिकाणी माती उकरून पाहिली, पण तिथे भाकरच नाही. केशाच्या लक्षात आलं की वशाही त्याच्या पाठीमागं आलेला आहे, त्या दोघांच्या पाठीमागं आलेला, नक्की वशाने ही भाकर खाल्ली. मा वशानं भाकर खाल्ली, पाय याच्यात भाकर नाही. मेलं नसलं ते कामासाठी मागे येते, काही काम नाही धंदा नाही, गरगर फिरते ना, या कामाच्या पोराची भाकर खाते, काय करू माय, असं तिनं वैतागानं म्हटलं. पण केशाला दम नाही पडला. केशा म्हणून नाही, मी त्याला आता दाखवतोच मजा, थांब. पण गिरजा म्हणली, बापा जाऊ दे ना, अरे आपल्याला काम करायचं आहे, आपलं काम पडल. पण तरी केशानं ऐकलं नाही आणि केशा तनतन करत निघाला. पण तेवढ्यात बाजूला बसलेला जगण्या म्हणला, अरे केशा तुझी भाकर महा टोपल्या खाली आहे रे, ते कुत्रं आलं होतं ना म्हणून मग म्याच ती उकरून महा टोपल्या खाली ठेवली. हा, केशालाही बरं वाटलं आणि गिरजालाही बरं वाटलं. केशा परत आला, त्यानं भाकर घेतली, सोडली. त्याच्या मायनं त्याच्यासाठी आणलेली जी काय अर्धी भाकर होती ती जशीच्या तशी होती. तो खायला बसला, पहिला घास उचलला आणि त्याला आठवण आली वशाची. अरे वशा उपाशी असेल, आपण त्याच्यावर रागवलो. मा राहू दे, मी नाही खात. काहून रे, मला भूक नाही, चाल आपण तसेच जाऊ. अरे खाय दुश्मना, तुले वशाची आठवण आली ना, मग असं कर ना, तिथले कोरभर खाय तू आणि पाणी पिन, चाल कामावर. केशाने तसंच केलं आणि ते कामावर आले. पुन्हा गिरजानं आपलं काम सुरू केलं. केशा टोपल्या टोपल्यामागून टोपले त्या धरणाच्या भिंतीवर नेऊन टाकू लागला. मध्यंतरी एक अशी गोष्ट घडली की जी नेहमी घडायची. कोणीतरी एक मोठ्यानं आवाज दिला, अर्थात शेडवरून आलेला हा आवाज होता. आणि हा आवाज कोणाचा, तर ठेकेदाराच्या खास माणसाचा. तो आला की तो आवाज द्यायचा, शांते. आणि मग ही कुणब्याची बाई पोरगी शांती हातातलं काम सोडून लुगू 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 ती शेडवर जाय. त्यात ते कशासाठी जाते हे सगळ्याला माहीत होतं, सगळ्याला माहीत होतं. पण कोणी कशाले बोलवावं.
किती काय झालं तर कुणब्याची बाई, आपल्याला काय देणं घेणं, ती काही करो, म्हणून कोणीच बोलत नव्हतं. ती जात आहे हे पाहून केशाले राहवलं नाही. म्हणला, मा ही कशी जाते व वरी आणि काम न करतात पैसे बी घेते मजुरीचे, आपल्याला तसं काही करता येत नाही का? तर बाजूला एक दुसरीच बाई, जगण्याची माय, हम्म ती काम करत होती. ती म्हणली, पाय व गिरजे, तो पोरगे किती हुशार आहे, जाय शांतीच्या मागे मागे तू बी. ती म्हणली, माय लेकराला काय कळते, जाऊ द्या. आणि मग केशाची तिनं समजूत घातली आणि केशा कामाला निघाला. बराच वेळ काम झाल्यावर एकाएकी शेड कडून गदारोळ ऐकत येऊ ऐकायला येऊ लागला. एका लहान लेकराच्या माग शांती ओरडत ओरडत येत ते एवढं दिसलं आणि माणसं आपल्या हातातलं काम सोडून थांबली. नेमकं त्या झाडाखाली येऊन गदारोळ आणखी वाढला. बहुतेक शांती त्या लेकराला मारत असावी, कारण ते लेकरू ओरडत होतं. आणि ते पाहण्यासाठी मग बाकीचे सगळे माणसं जमा झाले. गिरजा बी गेली, केशा बी गेला. गेल्या गेल्या केशा आत घुसला आणि पाहायला तो शांती एका पोराला मारायली आणि म्हणाली की चोरशील का भाकर, चोरशील का भाकर, चोरशील का भाकर. आणि तो पोरगा कोण आहे ते त्याच्या लक्षात आलं. तो पटकन बाहेर आला. तो मायला पाहू लागला, पण माय काही दिसली नाही. तर गिरजा कोण पोरग हे बुवा हे पाहायसाठी आत शिरली, पण तिला काही दिसलं नाही. शेवटी ती जवळ गेली आणि पाहते तर वशा, आता माय महालेकरू असं म्हणून ती मधात पडली आणि त्या शांतीने म्हणू लागली, माई आले मारू नका महालेकराले, सोडा, त्यानं काही केलं नाही. पण शांती रागानं तिलाही एक लात मारत म्हणली, रांड, तुझ्या पोरान माई भाकर चोरली शेडवरची, तुले जर लेकरं जगवणं होत नसतील तर सतरा झाडाखाली जात जाय ना, हम्म माई भाकर का आले चोरायला लावली त्याले. पण ते काही शांतीनं सांगितलं नव्हतं, गिरजानं सांगितलं नव्हतं. ते ऐकून मात्र केशाले भयंकर दिमाग आला. तो खाली वाकला, एक खालचा दगड घेतला आणि शांतीला मारणार. तो गिरजाचा त्याच्यावर लक्ष गेला आणि गिरजाने त्याला थांबवलं, ए बाबा असं काही करू नको, थांब. तो थांबला.
आणि शांती मग गेली तिच्या हातापाया पडल्यामुळं. शांती निघून गेल्यावर मग गिरजा शांतीच्या नावानं बोटं मोडू लागली. तेवढ्यात संपत आला. संपत हा या कामावरचा मु मुकडदम, त्याच्याच जातीचा. तर तो म्हणला, भाभी आता काय बोट मोडून फायदा आहे तिच्या नावानं, तुमच्यापेक्षा खरा राग केशाचा होता. या केशानं उचललेला दगड जर त्या शांतीच्या टाळक्यात बसला असता ना तर मला लय आनंद झाला असता, पण तुम्ही त्याला रोखलं. चूक आहे. आपल्यावर जर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला आपण विरोध केलाच पाहिजेत. हीच महत्वाची शिकवण आहे भावी, लक्षात घ्या. गिरजाच्याही ते ध्यानात आलं. पण मित्रांनो, मी म्हटल्याप्रमाणे दहा मिनिट आणि दहा सेकंद असे या कथेला लागले, पण काही हरकत नाही. आपल्याला ही कथा कशी वाटली हे मला अवश्य कॉमेंट्समध्ये सांगा. मी प्रतिसाद देणारच. तेव्हा या माझ्या चॅनेलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा आणि पुढच्या रविवारी पुन्हा भेटू अशीच एक छोटीशी कथा घेऊन. नमस्कार.